नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय शेवटचा 16वा संस्कार अंत्यविधी किंवा अंत्येष्टीबद्दल. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की त्या प्रेताला अंघोळ घालून झाली आहे. आता पुढे त्या प्रेतावरती म्हणजेच जे कोणी असेल, जी व्यक्ती गेली आहे, ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर त्यांना नवीन कपडे घातले जातात. म्हणजे थोडक्यात ते शव सजवलं जातं. जर ती स्त्री सौभाग्यवती असेल तर तिच्यावरती सौभाग्य अलंकारही चढवले जातात. आणि त्यानंतर त्या प्रेताच्या कपाळावरती एक लोण्याचा गोळा ठेवण्याची पद्धत आहे. तर लोण्याचा गोळा का ठेवायचा? तर आपण नीट जर बघितलं तर शरीराला लोण्याचा स्पर्श झाला की लोणी वितळायला लागतं. परंतु जर माणूस मृत असेल, म्हणजेच शरीर थंड पडलं असेल, तर तो लोण्याचा गोळा जसाच्या तसा राहतो. जसं आपण मागच्या भागात बघितलं की आपल्या शास्त्रांनी ती व्यक्ती 100% गेली आहे ना याची खात्री सरणावर चढेपर्यंत करायला सांगितलेली आहे. हे जे काही विधी आहेत यातून शास्त्राला हेच आपल्याला सांगायचं आहे की ह्या सगळ्या टेस्ट केल्यावर तुमच्या लक्षात येईल की ही व्यक्ती जिवंत आहे का खरोखरच मृत पावलेली आहे. जर हा लोण्याचा गोळा वितळला तर व्यक्तीमध्ये अजूनही प्राण आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आवश्यक त्या गोष्टी करणं गरजेचं आहे असं शास्त्राला इथे अपेक्षित आहे. जर हा लोण्याचा गोळा नाही वितळला तर पुढच्या विधीला सुरुवात करा. आता हे नवीन कपडे घालून झालेत, सौभाग्यालंकारही देऊन झालेत, म्हणजे जर स्त्री असेल, सौभाग्यवती असेल तर सौभाग्यालंकारही देऊन झालेत, तर इथून पुढे तिला आता सरणावर नेण्यासाठी, म्हणजे त्या व्यक्तीला सरणावर नेण्यासाठी तिरडीवरती ठेवण्याची पद्धत आहे. आणि ही तिरडी बांबूची, कडब्याची असावी असं शास्त्र म्हणतं. इथे बांबू हे वंशाचं प्रतीक म्हणून वापरावं असं शास्त्राला अपेक्षित आहे. त्याच्याबरोबर वंशाची एक खूण म्हणून बांबूही त्याच्याबरोबर जावा, म्हणून ही तिरडी बांबूची असावी असं शास्त्र म्हणतं. ज्या वेळेला या व्यक्तीला आपण त्या तिरडीवरती ठेवणार आहोत तेव्हा शास्त्र म्हणतं कमीत कमी आवश्यक 3 ठिकाणी तरी हे शव बांधलं गेलं पाहिजे. असं का? तर ही जी 3 ठिकाणं सांगितली त्या ठिकाणी प्राण हा लपलेला किंवा कोंडलेला असू शकतो असं शास्त्राला अपेक्षित आहे. ती 3 ठिकाणं अशी: छातीपाशी, नाभीपाशी आणि पायाच्या घोट्यापाशी करकचून बांधावं. म्हणजे जर तिथे कुठे प्राण कोंडला गेला असेल तर त्या करकचून बांधण्याच्या दाबामुळे तो व्यक्त होण्याची शक्यता दाट असते. म्हणून शास्त्र असं म्हणतं की ही कमीत कमी या 3 ठिकाणी हे प्रेत किंवा हे शव त्या तिरडीवर बांधलं जावं. तिरडीवर बांधण्याची पद्धत अशी आहे, त्या शवाला संपूर्ण चेहरा सोडून त्याच्या संपूर्ण शरीरावरती एक कपडा गुंडाळला जातो. म्हणजेच त्या शवाचा इतर कोणताही अवयव दिसू नये अशा पद्धतीने हा कपडा श्वेतवस्त्र म्हणजे शुभ्र वस्त्र गुंडाळलं जातं आणि मुख म्हणजे चेहरा हा फक्त दर्शनासाठी ठेवला जातो. इथे शास्त्राला असं अपेक्षित आहे, जर ही व्यक्ती गुन्हेगार म्हणजेच वाईट प्रवृत्तीची असेल तर त्याचं मुखदर्शनही घेतलं जाऊ नये. त्यामुळे अशा व्यक्तींचा चेहरासुद्धा दाखवू नये. जर मृत व्यक्ती ही अशा पद्धतीची असेल तर तिचा चेहरा झाकलेला असावा. अजूनही अनेक विधींबद्दल बोलायचं आहे, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.